या संमेलनाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य, जो मराठीचा सीमाभागामध्ये जो जागर होतोय त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे माचीगड. आपण बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघतोय मराठी आहे, बऱ्याच ठिकाणी म्हणतात महाराष्ट्र म्हणजे मराठी, परंतु तिथं प्रत्यक्ष जर जाऊन बघितला तर मुंबईसारख्या ठिकाणी मराठी तर बोलायचंच नाही. सीमाभाग जरी असला तर मराठी जिवंत ठेवायचं काम आमच्या खानापूरमध्ये आहे आणि त्याचे जागरण करायचं काम इथं माचीगड इथं होत आहे. आम्ही सुद्धा बराच प्रयत्न करतोय कन्नडमध्ये बोलायचं, कारण राज्य आमचं कर्नाटक आहे. कर्नाटक म्हटल्यानंतर कन्नडमध्ये बोलायला पाहिजे. कुठल्या ऑफिसला जावा किंवा विधानसभेत बोला, तुम्ही कन्नडमध्ये बोला, ऑर्डर असते. परंतु ते कन्नड व्यवस्थित बोलता येत नाही, मध्ये मध्ये आणि मराठी घेऊनच बोलतोय. आणि त्याच्यामुळं आमची जी ही माय बोली आहे, आम्ही ज्या भाषेमध्ये शिकलोय ती भाषा समोरच्याला कळते, कुठल्या पद्धतीने जरी बोलला तर ती कळते. परंतु तीच जर आम्ही वेड्या वाकड्या भाषेमध्ये, मग तुम्ही इंग्लिशमध्ये बोला, इतर भाषेमध्ये कुठल्याही बोला, तर ते जो काही भावार्थ म्हणतो त्या भाषेमध्ये तेवढा परफेक्ट नसतो, फक्त अर्थ कळतोय. अशी ही आमची मराठी माय बोली, तिचा जागर ह्या अकॅडमीनं केलेला आहे. तेव्हा मी आमदार म्हणताना तुमचं पुन्हा एकदा सतत अभिनंदन करणार, फक्त आजच नाही, कंटिन्युअस तुमच्याशी आणि हे करत राहावं. तुमच्या बऱ्याच अडचणी येत असतात, परमिशन देत नाही ते तुम्ही इथं कसं काय या सीमा भागामध्ये मराठी का करता, परंतु आम्ही सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी दरवर्षी असा प्रॉब्लेम त्यांना, परंतु हे सगळं न व्हायला देता तुम्ही आजच्या कुठल्याही प्रकारचं अडचण न येता तुम्ही चालवत आहात. आम्ही तुमच्या पाठीशी आहे एवढं या ठिकाणी सांगतोय. कारण साहित्य म्हटल्यानंतर तो साहित्यिक पाहिजे बोलायला, फक्तच आम्ही बोलत राहिलो तर त्याला अर्थ नाही, परंतु साहित्य सुद्धा हे बोलतानाच निर्माण होत आहे आणि ते आपण जर लिहिला तर त्याला साहित्य म्हणतात. आता आम्ही बघितलं तिथं एक पुस्तक सरांनी थवे माणसाचे. आम्हाला मराठीमध्ये शिकवत होते, थवे म्हणजे ग्रुप, कुणाचे ते पक्ष्यांचे थवे म्हणतात, माणसाचे थवे नसतात. पण यांनी कसं काय थवे म्हटले मलाही कळालं नाही. म्हणजे ह्या सगळ्या माणसांना तुम्ही पक्षीच करून सोडला असा असं वाटतंय. आणि हेच आपण साहित्यामध्ये त्याचा आनंद घेत असतोय, बोलत असतोय, चर्चा करत असतोय आणि त्या चर्चेतून मनात मानसिक आपल्याला समाधान मिळत असतंय. आणि ते मानसिक समाधान मिळवण्यासाठी हे साहित्य आहे. कोण कंटाळलेलं असेल तर ते साहित्याचं रूपांतर मग ते रंगमंचावरती केलं जात आहे किंवा सिनेमाच्या स्वरूपामध्ये, नाटकाच्या स्वरूपामध्ये ते साहित्य दाखवलं जातं. परंतु ते लिहिल्याशिवाय कधी साहित्य होत नाही. आणि त्या साहित्याला रूप आणण्यासाठी मग वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यातलाच हा एक संमेलन हा सुद्धा एक प्रकार आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे जमा होऊन ज्यांना आवड आहे ते रसिक मनानं येत असतात, ऐकत असतात आणि त्यातला अर्थ घेत असतात. आम्हाला टाईम नाही म्हटल्यानंतर आम्ही जरासं काय होतं सांगा, मागं पुढं होतोय. आजच्या घडीला आमदार नात्यानं आम्ही आमदार झाले, परंतु शिक्षक नात्यानं आमचे हे सगळे शिक्षकच दिसतात समोर. पहिल्यापासूनचे गेल्या चाळीस वर्षाचे आमचे ते खास मित्र आहेत. आणि त्याच्यामुळं ह्याच्यात जर आम्ही आलो नाही तर त्यांनी नक्की म्हणणार की हा आमदार वेगळ्या पद्धतीचा आहे. आणि ते होऊ नये म्हणून मी लेट का होईना, तुम्ही जरी काहीतरी म्हटला तरी मी आलो. परंतु येण्याचं कारणही सांगतो की आम्हाला त्या खानापूर सिटीमध्ये एक अल्पसंख्याकसाठी एक तीन कोटीचा फंड मंजूर झालाय. आणि ते अल्पसंख्याक म्हटल्यानंतर मायनॉरिटी मायनॉरिटी जिथं जिथं आहेत ती घरं गल्ली दाखवायला पाहिजे. ते सकाळपासून मी दाखवत दाखवत तिथं इकडे येऊन लागलो. तेव्हा मग येण्यास थोडीशी चूक झाली किंवा लेट झालो तरी उद्घाटन या माझ्या वतीनंच ज्यांनी केलंय ते त्यांना मी मान्यता दिलेली आहे आणि माझ्याकडून या संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतोय. आणि असाच कार्यक्रम आपण सतत करत राहावा. याच्यापेक्षा पलीकडे जाऊन मी परवा गुंपन साहित्य संमेलनाला गेलेलो की त्या ठिकाणी आता संमेलनामध्ये चर्चा होत असतात की आमच्या मराठी शाळा बंद पडत आहेत, सगळी मुलं इंग्लिशला जात आहेत, इंग्लिश शाळामध्ये का जात आहेत? तर बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या विचार आहेत त्याच्याबद्दल. तर मराठी शाळेमध्ये का जात नाहीत म्हणजे मराठी शाळेतील शिक्षक काळजी घेत नाही, शिकवत नाही असं म्हणतात. म्हणजे इथल्या मराठी शिक्षकांना आणि राग आहे, कळालं का? परंतु त्यांनाही काही अडचणी आहेत की त्यांना इतर कामं लावल्यामुळे ते शिक्षक त्या शाळेमध्ये रेग्युलर जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे गव्हर्नमेंट शाळांमध्ये आपली जी मातृभाषा व्यवस्थितरित्या शिकवली जात नाही, टिकत नाही, मुलं कमी व्हायलेत असा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्या शाळेमध्ये शिकवत नाही ती मुलं मग इंग्लिश शाळेमध्ये जातात, त्यांच्या आई वडिलांना इंग्लिश तर माहीतच नसतंय आणि ती मुलं इंग्लिश शाळेला गेली तर ती अर्धवट राहतात. अशी ही परिस्थिती झालेली आहे. त्याच्यासाठी एक सहज मी बोलता बोलता एक पर्याय मांडला की इंग्लिश शाळा म्हणजे कोण चालवतंय सांगा? प्रायव्हेट संस्था चालवतात. ज्यांना ज्या संस्थांना एक रुपये अनुदान नसतंय अशा संस्थांना संस्था या शाळा चालवतात. याचा अर्थ असा की त्यांच्याकडून ज्या पालकांना इच्छा आहे की मग इंग्लिश शिकवायलाच पाहिजे असं इच्छा नाही, त्यांना चांगल्या शिक्षण मिळावं, ते इंग्लिश भाषेतून असावं किंवा मराठी भाषेतून असावं किंवा कन्नड भाषेतून असावं, चांगलं शिक्षण तिथं मिळावं, रोज रेग्युलर पिरियड व्हावे, सर्व को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज व्हाव्यात, अशा पद्धतीची भावना पालकांच्याकडे असते. आणि त्याच्यामुळं ते होत नसल्यामुळं तिथं काय करतात सांगा, पालक पैसे देऊन तिथं पाठवतात. तर माझी एक विनंती परवा आमचे अध्यक्ष होते त्या दिवशी ऐकत आहे की आम्ही एक प्रायव्हेट मराठी का शाळा चालू करू नये की ज्या मुलांना मराठी का नाही शाळा का चालू करू नये, ह्याच्यावरती सुद्धा इथल्या आमच्या मराठी माणसांनी विशेषतः पीटर डिसोजा साहेब परवा एक विषय सांगत होते त्यांना, किंवा आम्ही सुद्धा आहे त्याच्यात, अशाने जर सपोर्ट घेऊन ही प्रायव्हेट मराठी कॉन्व्हेंट शाळा जर चालू केलाय तर मराठीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक होणार नाही, मराठी टिकेल आणि टिकवण्यासाठी अशा संस्था निर्माण व्हाव्यात अशी मी या संमेलनाच्या माध्यमातून उद्घाटक नात्याने तुम्हाला आवाहन करतोय आणि त्याच्यावरती विचार व्हावा अशी विनंती करून या ठिकाणी बोलून आम्हाला मान सन्मान.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.